नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल बघतच असेल की शिवसेना शिंदे गटाचे अलिबाग तालुका प्रमुख अनंत गोंधळी यांनी खाणाव ग्रामपंचायतीमध्ये शिंदे गटाचे विद्यमान आमदार महेंद्र दळवी यांना लीड देऊन पुन्हा एकदा बाजी मारलेली आहे. मित्रांनो, मी पुन्हा एकदा शब्द का वापरत आहे, कारण का आपण पाहिलं की दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुका सुद्धा मे मध्ये झालेल्या होत्या आणि त्याच्यामध्ये मित्रांनो सुद्धा अनंत गोंधळी यांनी सुनील तटकरे यांना खाणाव ग्रामपंचायतमधून लीड दिलेला होता. परंतु लोकसभेच्या निवडणुका आणि विधानसभेच्या निवडणुका याच्यामध्ये फरक असतो. खानाव ग्रामपंचायतला ज्यावेळी मित्रांनो लीड मिळाला त्यावेळी त्याचं श्रेय दुसरे सुद्धा घ्यायला लागले आणि त्याच्यामुळे कदाचित ह्याचाच राग अनंत गोंधळी यांच्या मनामध्ये असेल आणि त्यांनी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा त्यांच्या ग्रामपंचायतमध्ये मित्रांनो लीड दिलेला आहे आणि जे त्यांच्यावर म्हणजे खानाव ग्रामपंचायतमध्ये लोकसभेला लीड मिळाल्यानंतर त्यांचंच हे श्रेय नाही असे काही प्रमाणामध्ये म्हणत होतं म्हणत होते. त्यांच्याच दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये मित्रांनो विधानसभा निवडणुकीमध्ये मित्रांनो अनंत गोंधळी यांच्यापेक्षा कमी लीड आहे. असो मित्रांनो, ह्या गोष्टी जर तर त्या आहेत आणि त्या होतच असतात, कोण ना कोणतरी यशाचे श्रेय घेतच असतात. परंतु अनंत गोंधळी यांचा जर आपण खानाव ग्रामपंचायतीचा विचार केला तर लोकसभेला मित्रांनो खानाव एक मध्ये सातशे पंच्याऐंशी मतं होते, गीते यांना दोनशे नऊ मिळाली होती, तटकरे यांना पाचशे सव्वीस मतं मिळालेली होती, लीड होता दोनशे तीनशे सतरा. खानाव दोन मध्ये सहाशे छप्पन्न मतं होती, दोनशे बावन्न गीते यांना, तीनशे अठ्ठेचाळीस तटकरे यांना, शहाण्णव मतांचा लीड हा तटकरे यांना मिळाला होता. खानाव तीन मध्ये चारशे बारा मते होती एकूण, एकशे एकोणसत्तर गीते, तटकरे यांना दोनशे बारा मतं मिळाली होती, पंधरा मतं मिळाली होती, शेहेचाळीस मतांचा लीड होता. वेळवली एक मध्ये मित्रांनो दोनशे ते सहाशे वीस मतं मते होती, दोनशे अकरा मते गीते यांना मिळाली होती, तीनशे एकोणसत्तर मते ही तटकरे यांना मिळाली होती, एकशे अठ्ठावन्न मतांचा लीड हा तटकरे यांना होता. वेळवली दोन मध्ये तीनशे चौसष्ट मते होती, त्याच्यापैकी एकशे अठ्ठावीस गीते, दोनशे चार तटकरे, शहात्तर मतांचा लीड तटकरे यांना मिळालेला होता. आणि दोन हजार आठशे सदतीस मतदारांपैकी नऊशे एकोणसत्तर मतं ही गीते यांना तर एक हजार सहाशे बासष्ट मते ही तटकरे यांना मिळालेली होती. सहाशे त्र्याण्णव मतांचा मित्रांनो लीड हा तटकरे यांना खानाव ग्रामपंचायत दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये होता. मित्रांनो, त्याच्यानंतर आपण पाहिलं की आताच वीस नोव्हेंबरला मतदान झालं, तेवीस नोव्हेंबरला मतमोजणी झाली आणि विधानसभेचा निवडणुकीचा रिझल्ट लागलेला आहे. आणि याच्यामध्ये मित्रांनो सुद्धा अनंत गोंधळी यांनी बाजी मारलेली आहे. त्यांच्या खानाव ग्रामपंचायतचं मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतोय. ही मागच्या टायमाला मी लोकसभेत दाखवली, हा तुम्ही डायरेक्टली एक मी पोस्टर बनवला तोच बघा. याच्यामध्ये मित्रांनो खानाव एक मध्ये टोटल नऊशे नऊ मतदार होते, त्याच्यापैकी पाचशे बावीस मतं ही महेंद्र दळवी, दोनशे अठ्ठावीस मते हे चित्रलेखा पाटील, एकशे चौतीस मतं हे छोटम शेठ यांना मिळालेली आहेत. खानाव दोनमध्ये टोटल सातशे नव्याण्णव मतदार होते, त्याच्यापैकी तीनशे दोन महेंद्र दळवी, दोनशे एकोणसत्तर मित्रांनो चित्रलेखा पाटील आणि एकशे पंच्याऐंशी छोटम शेठ. खानाव तीनमध्ये मित्रांनो चारशे सत्याहत्तर मतं होती, त्याच्यापैकी महेंद्र दळवी एकशे पंच्याऐंशी, एकशे त्र्याण्णव चित्रलेखा पाटील आणि पंच्याऐंशी महेंद्र छोटम शेठ. वेळोली एकमध्ये सातशे अठ्ठावन्न मतदार होते, त्याच्यापैकी तीनशे बासष्ट महेंद्र दळवी, दोनशे एकावन्न चित्रलेखा पाटील आणि शहाण्णव मध्ये छोटम शेठ. वेळोली दोनमध्ये मित्रांनो चारशे सतर चौतीस मतं होती, दोनशे मतं महेंद्र दळवी, एकशे वीस मतं चित्रलेखा पाटील, नव्याण्णव मते छोटम शेठ. असे मित्रांनो एकूण तीन हजार तीनशे सत्याहत्तर मतदार होते, त्याच्यापैकी पंधराशे एकाहत्तर मतं ही महेंद्र दळवी यांना मिळाली, एक हजार एकसष्ट मतं ही चित्रलेखा पाटील यांना मिळाली, तर पाचशे नव्याण्णव मतं ही छोटम शेठ यांना मिळाली. अशा पद्धतीने मित्रांनो महेंद्र दळवी यांचा जर चित्रलेखा पाटील यांच्या जर लीडचा विचार केला तर पाचशे दहा मतांनी चित्रलेखा पाटील या त्यांच्या मागं होत्या. छोटम शेठ यांचा जर विचार केला ती पंधराशे एकाहत्तरनी पाचशे नव्याण्णवमध्ये तर नऊशे बहात्तर मतांचा लीड हा महेंद्र दळवी यांना मिळालेला आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने खानाव ग्रामपंचायतमध्ये अनंत गोंधळी यांचा करिश्मा लोकसभेप्रमाणे विधानसभेला राहिला. महत्त्वाची बाब म्हणजे मित्रांनो, आता तुम्हाला आपण हा व्हिडिओ का बनवत आहे याच्या बाबतीत चांगल्या पद्धतीने माहिती असेल की एक वर्षापूर्वीच सहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी खानाव ग्रामपंचायतीचा निकाल होता आणि ह्या खानाव ग्रामपंचायतीच्या निकालमध्ये मित्रांनो अनंत गोंधळी यांचा पराभव झालेला होता. एक शिंदे गटाचे उमेदवार सर्व उभे राहिलेले होते, त्यांचा सरपंच होता अनंत गोंधळी यांच्या माध्यमाखाली नेतृत्वाखाली, आणि एक विकास परिवर्तन विकास पॅनल नावाच्या संपूर्ण ग्रामपंचायतमध्ये एक पॅनल सर्व मतदारांनी नागरिकांनी स्थापन केलेलं होतं आणि त्या पॅनलनी त्या पॅनलनी अनंत गोंधळी यांच्या शिंदे गटाच्या उमेदवारासह संपूर्ण ग्रामपंचायत सहा नोव्हेंबर दोन हजार तेवीसला घेतलेली होती. मित्रांनो त्या गोष्टीला मित्रांनो एक वर्ष झालेला आहे आणि एक वर्षानंतर लगेचच मित्रांनो असा काय बदल झाला की जे परिवर्तन विकास पॅनलचे जे काय उमेदवार होते, जे जिंकलेले उमेदवार होते, लीडनी जिंकलेले होते, सरपंच जिंकलेला होता, तरी सुद्धा मित्रांनो खानाव लोकसभामध्ये सुद्धा आणि विधानसभामध्ये सुद्धा परिवर्तन विकास पॅनलचे जे काही जो पॅनल असेल त्याला अनंत गोंधळी यांच्या विरोधात लोकसभेला आणि विधानसभेला लीड देता आला नाही. मित्रांनो हे असं का झालं हा एक महत्त्वाचा आणि आत्मचिंतनाचा विषय आहे. एक वर्षामध्ये संपूर्ण जनता ही अनंत गोंधळी यांच्यावर नाराज होती, परंतु एक वर्षानंतर पुन्हा एकदा अनंत गोंधळी यांच्याच पाठीमागे जनता जात आहे, त्यांना भरपूर मत मतदान करत आहे आणि पुन्हा एकदा त्यांचा करिश्मा खानाव ग्रामपंचायतीवर कायम आहे असं मित्रांनो याच्यावरून एकंदरीत दिसून येतं.
आता हा व्हिडिओ बनवल्यानंतर काही लोक मला शिव्या शाप देतील, त्याच्याबद्दल काय तुम्हाला सांगायची आवश्यकताच नाही, परंतु हे मी काही म्हणत नाही, हा माझा वैयक्तिक विषय नाही आहे. ही आकडेवारी तुम्हाला मी दाखवलेली आहे. या आकडेवारीनुसार म्हणजे जी निवडणूक आयोगाची आकडेवारी आहे त्याच्यामध्ये जर मी काय चुकत असलो तर सांगा, कारण की खाणाव ग्रामपंचायतमध्ये मित्रांनो अनंत गोंधळी यांनी कोण काही म्हणालं तरीसुद्धा महेंद्र दळवी यांना पाचशे दहा मतांची चित्रलेखा पाटील यांच्या विरोधात आणि छोटम शेठ यांच्या विरोधात नऊशे बहात्तर मतांची आघाडी दिलेली आहे आणि त्यांनी त्यांचं वर्चस्व हे कायम राखून दिलेलं आहे. परिवर्तन विकास पॅनल ने नाव मला कदाचित विसरेन मी, पण असंच काहीतरी होतं, यांनी अनंत गोंधळी यांच्या खाणाव ग्रामपंचायतीच्या वीस वर्षाच्या सत्तेला सुरुंग लावलेलं होतं, परंतु ते सुरुंग त्यांना फार काळ बाकीच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये टिकवता आला नाही. मित्रांनो, मी नेहमी म्हणतो की लोकसभेच्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका, ग्रामपंचायतीच्या निवडणुका हे वेगवेगळ्या स्तरावर लढवल्या जातात. त्याच्यामुळे लोकसभा आणि विधानसभा ह्या निवडणुकीमध्ये अनंत गोंधळी यांनी जरी काही लीड दिला असेल तरीसुद्धा ग्रामपंचायतमध्ये काय होईल हे मी सांगू शकत नाही, जे आता पुढील चार वर्षानंतर येईल. परंतु जर तुम्ही पाहिलं तर तेच मतदार होते आणि परिवर्तन विकास पॅनलला मतदान करणारे आणि हे तेच मतदार आहेत जे लोकसभेला आणि विधानसभेला मतदान करतायत. म्हणजे मित्रांनो, जर का एखाद्या व्यक्तीच्या विरोधात ज्यावेळेला सर्व लोक जातात, जिंकतात आणि नंतर असं काय घडतं की पुन्हा त्याच व्यक्तीला एक वर्षानंतर ती लोक सर्व मतदान करतात, हा सुद्धा आत्मचिंतनाचा विषय आहे. असो मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ बनवला की कशा पद्धतीने खाणाव ग्रामपंचायत ही फार महत्त्वाची ग्रामपंचायत ग्रामपंचायत अलिबाग तालुक्यामध्ये आहे. कारण की खाणाव ग्रामपंचायतमध्ये मित्रांनो हद्दीमध्ये गेलसारखा एक मोठा प्रोजेक्ट कार्यरत आहे. त्याच्यामुळे सर्वांचंच लक्ष हे खाणाव ग्रामपंचायतमध्ये कुठल्या ना कुठल्या तरी माध्यमातून तिथले स्थानिक असतील किंवा कोण असतील नेते हे वेधत असतात. त्याच्यामुळं हा विषय व्हिडिओ बनवणं फार महत्त्वाचं होतं. तसेच अनंत गोंधळी यांची हे जिल्हा तालुका प्रमुख आहे शिंदे गटाचे, त्यांची सुद्धा प्रतिष्ठा कुठेतरी पणाला लागली होती. परंतु जे काही विरोधक असतील त्यांच्या सर्व जे काही मनसुबे असतील ते अनंत गोंधळी यांनी उधळून लावले आणि महेंद्र शेठ यांना भरघोस मतांनी लीड दिला. मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी बनवला, ह्याच्यामध्ये अजून सांगण्यासारखं काही नाही आहे. तुर्तास इथेच थांबतो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.